कायदा व नियमांच्या अटी बकरी ईद सणाचे महत्त्व जोपासून हा सण शांततेत साजरा करा व महत्त्व जोपासा, असं मत सीपीआय बी एस तळवार यांनी व्यक्त केले. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर रविवारी सायंकाळी आयोजित शांतता बैठकीत ते बोलत होते. निपाणी परिसरात अनेक सण उत्सव हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीनं शांततेत साजरे केले जातात. वर्षागणिक साजरा होणाऱ्या सणांना अनेक अर्थांनी महत्त्व आहे. अर्थात या सणाचे महत्त्व सर्वांनीच अबाधित राखावे. मुस्लिम बांधवांचा पवित्र बकरी ईद हा सण सतरा रोजी साजरा होणार आहे. त्यामुळे हा सण मुस्लिम बांधवांनी शांततेने साजरा करून या सणाचे महत्त्व जोपासत प्रशासनालाही सहकार्य मिळेल असे सांगितले. यावेळी शांतता कमिटीतील सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना समर्थक उत्तरे देण्यात आली. यावेळी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षका उमादेवी, ग्रामीण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक मणिकंठ पुजारी यांनीही आपले विचार मांडीत उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे दिली. यावेळी हाफिज अलीम हुसेन, जुबेर बागवान, झाकीर कादरी, जरार खान पठाण, बख्तियार कोल्हापुरे, मैनुद्दीन मुल्ला, अनिस मुल्ला, शरीफ बेपारी यासह मुस्लिम समाज बांधव उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.